पैठण तालुक्यातील बिडकीन येथील कोकण वेसमारुती मंदिर येथे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सातव्या दिवशी ज्ञानेश्वरी पारायण करून सायंकाळी 6 ते 8 या वेळेत ज्ञानेश्वरी पारायण वाचन, भक्तांनी ज्ञानेश्वरी पूजन करून दिवे लावून दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. ज्ञानेश्वरी पारायण वाचक हरिभक्त पारायण कृष्णा महाराज अरगडे बार्शीकर यांनी 7 दिवस अखंड सप्ताहामध्ये आपल्या मधुर वाणीतून ज्ञानेश्वरी पारायण केले. या दीपोत्सवावेळी सावता भजनी मंडळ तसेच गावातील भाविक भक्तांनी दीपोत्सव पाहण्यासाठी आनंदमय वातावरणात गर्दी केली होती. आज 22 फेब्रुवारी रोजी अखंड हरिनाम सप्ताह शेवटच्या दिवशी सकाळी 9 वाजता ज्ञानेश्वरी ग्रंथ तसेच रामायण ग्रंथ यांची रथांमधून भक्तिमय वातावरणात बिडकीन शहरात विठ्ठलाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण कृष्णा महाराज अरगडे यांच्या मधुर वाणीतून करण्यात आले आणि कीर्तनाची सांगता करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा बिडकीन व परिसरातील हजारो भक्तांनी लाभ घेतला.